नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बल्याणीतील गॅंग रेप प्रकरणी पोलिसांचा कल्याण रेस्ट हाऊसचा पंचनामा. बल्याणीतील एकवीस वर्षीय तरुणीला नशेचे इंजेक्शन, नशिले पदार्थ देऊन गॅंग रेप प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी पाच पुरुषांसह दोन महिलांवर टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवीत घटना घडलेल्या ठिकाणचा पंचनामा करण्यास सुरुवात केली असून पीडित तरुणीचे मेडिकल तपासणीसह कल्याणच्या सार्वजनिक खात्याच्या रेस्ट हाऊसमध्येही शुक्रवारी पंचनामा करण्यात आला. यावेळी टिटवाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हे स्वतः उपस्थित होते. अत्याचाराची घटना घडलेल्या एन आर सी कंपनीच्या मागच्या चाळीत ठाण्याच्या फॉरेन्सिक टीमने भेट देऊन तपासणी केली, तर पीडित तरुणीला घेऊन टिटवाळा पोलिसांनी चाळीतील खोली, कल्याणच्या रेस्टरूमचा पंचनामा केला. सदरवेळी पीडित तरुणीने तिला कल्याणच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रेस्ट हाऊसमध्ये नेल्यावर कुठे बसवले होते, तसेच तिला नाश्ता वगैरे आणून देणारे कर्मचारी, त्यानंतर तिच्यावर अत्याचार करण्यात आलेल्या खोलीची माहिती तिने पोलिसांना सांगितली असल्याचे समजते. मात्र सदरील ठिकाणी नोंदवहीत कोणतीच माहिती नसल्याने बिगर नोंदी करूनच येथील कर्मचारी रेस्ट हाऊसचा वापर करायला देत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत असून पोलिसांच्या अचानक येऊन तपासणी करण्याने तेथील कर्मचाऱ्यांची पाचावर धारणा बसली असल्याचे समजते. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतरही एकाही आरोपीला अटक करण्यास पोलिसांना यश आलेले नसून सदरील गुन्ह्यातील आरोपी गुड्डू अब्दुल रहीम, लियाकत शेख, गुलफाम अब्दुल रहीम, शबनम, झीनत कुरेशी, अली इराणी व एक आरोपी फरार असून यातील काही जण हे गुरुवारपासून मुंबई हायकोर्टात अटकपूर्व जामीन घेण्यासाठी धडपड करीत असल्याचे समजते. दरम्यान आपल्यावर दाखल झालेला बलात्काराचा गुन्हा हा खोटा असून पोलिसांनी तो कसा दाखल केला, रेस्ट हाऊसमधील रजिस्टरची नोंद, माझे अन्य आरोपीशी संबंध तसेच माझा मोबाईल लोकेशन इत्यादी माहिती न घेता गुन्हा दाखल केल्याचा आरोप लियाकत शेख यांनी पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, उपविभागीय अधिकारी मुरबाड व टिटवाळा पोलिसांना दिलेल्या लेखी निवेदनात केलेला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.